आहे. तर पोवाडा, पोवाडा म्हणजे काय? तर पोवाडा हे केवळ गीत नसून ते मराठी अस्मितेचं प्रतीक आहे आणि पोवाडा म्हणजे इतिहासाचं ज्वलंत दर्शन असतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी अन्यायाविरुद्ध लढा देऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. शिवाजी महाराजांचं शौर्य, पराक्रम आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना यांची गाथा सांगणारा हा पोवाडा आहे. हा पोवाडा शाहीर पिराजी सरनाईक यांचा आहे. तो मी त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाला वंदन करून हा पोवाडा सादर करत आहे. हिंदवी राज्य स्थापून, हिंदवी राज्य स्थापून मोठ्या हिमतीन, शूर शिवाजीन, शूर शिवाजीन राज्याभिषेक समारंभ का केला यथाविधी रायगड किल्ल्यात. ऐका शिवशाहीचा इतिहास जी जी जी,
ऐका शिवशाहीचा इतिहास जी, ऐका शिवशाहीचा इतिहास जी.
कोण मानित नाही कोणाला, देवाधिकाला, देश धर्माला, देश धर्माला, जुलूम जबरदस्ती अन्याय फार, असा भूमीवर वाढता भार, देवाला घ्यावा लागतो अवतार जी जी जी,
देवाला घ्यावा लागतो अवतार जी, जी जी, देवाला घ्यावा लागतो अवतार जी, जी जी.
या न्यायाने शहाजी राजे व जिजाई यांच्या पोटी शिव अवतार झाला आणि या शिवाजी बरोबर सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातील बाजी, तानाजी, येसाजी, सूर्याजी, फिरंगोजी यासारखे मर्द मावळे स्वातंत्र्यासाठी देहाची कुर्बानी करण्यास तयार झाले आणि त्यांनी स्वराज्याचं बांधून तोरण प्रथम तोरण्याला गड किल्ले घेऊन स्वराज्याचा झेंडा फडकला. पण आर्थिक प्रश्न महत्वाचा भासू लागला जी जी जी,
भासू लागला जी, जी जी, भासू लागला जी, जी जी.
हिम्मत मर्दा तो मदत खुदा. याच वेळी विजापुराहून निघालेला कल्याण खजिना स्वराज्याच्या कल्याणाकरता लुटण्याचा सुयोग आला आणि या लुटीत शिवाजीचे वर्णगुण किती, न्याय आणि नीती, सदाचार प्रीती, सदाचार प्रीती. कल्याण खजिन्याच्या लुटीत एक महान तरुणी लाभली रूपाची खान, पण तिच्या पुढे नमुनी मान, मानुनी तिला माते समान, परश्रीचा या केला बहुमान, असा शिव राय चारित्र्यवान जी जी जी.
चारित्र्यवान जी जी जी, चारित्र्यवान जी जी जी.
विजापूरचा अफजुल खान शिवाजीला करण्या हैराण, किंवा त्याचा घ्यावया प्राण, पैजेचा विडा उचलून आला प्रतापगडावर जाण. पण त्या अफजुल खानाला शिवाजी राजान शिवाजी राजान कायमचा बसवला तिथंच कबर बांधून जी जी जी.
कबर बांधून जी जी जी, कबर बांधून जी जी जी.
मग फाजील सिद्धी आला, पन्हाळगडी वेढा टाकला, त्यातून शिवबा निसटला, विशाळगडी पोचता झाला.
पोचता झाला जी जी, पोचता झाला जी जी.
मग दिल्लीहून तडफेन चाळीस हजार फौज घेऊन आला मामा शाहिस्ते खान. पुण्यामध्ये कडक शिस्तीन बैसला तळ ठोकून, पण त्याला शिवाजी राजान अचानक रात्री गाठून घेतली बोटे कापून, जीवावरील संकट बोटावर बागवून शाहिस्ता पळाला फार पुणे सोडून जी जी.
पुणे सोडून जी जी, पुणे सोडून जी जी.
मग औरंगजेबाने आपला राजकारणी डाव खेळलेला, मुत्सद्दी व धोरणी असलेला मिर्झा राजा जयसिंग आला, शिवाजीवर पाठवून दिला. त्याने पुरंदर वेढीला, तोफांचा भडीमार केला, जोराचा हल्ला चढविला. शिवाजीनं अशा वेळेला जाणून भविष्य काला माघारी पाय घेतला, तडजोडीने किल्ले दिले एकमेकाला. त्यामुळे मिर्झा राजा तो मानी शिवबालाजी जी जी.
मान शिवबालाजी जी जी, मान शिवबालाजी जी जी.
शिवाजीचे नाव गाजले, शत्रू मित्र जाहले, जसे पोथ्या पुराण फुले तसे बायबल कुराण मानिले, कुराण
मानिले जी जी, पुराण मानिले जी जी.
शिवाजीची कीर्ती पसरली चौकडे भली, सहन नाही झाली, सहन नाही झाली. दिल्लीपती औरंगजेब बादशाह,
दिल्लीपती औरंगजेब बादशाह, दिल्लीपती औरंगजेब बादशाह.
मिर्झा राजा जो दक्षिण भागात, त्याच्या मार्फत शिवाजी राजास वाढदिवसाच्या निमित्ताने खास हिकमतीने बोलावून शिवबास नजर कैदेत ठेवले आग्र्यास जी जी.
ठेवले आग्र्यास जी, ठेवले आग्र्यास जी जी.
पण शिवाजी शेराला सव्वा शेर होता. हातो हात फसवून जाळ्यातून सिंह बाहेर पडला. दिल्ली सम्राट थक्क झाला, म्हणे ये क्या हुआ अल्लाह दिल्ली दिल्लीच्या बादशहाची कायमची झोप उडून शिवाजी महाराष्ट्रात आल्याची बातमी पसरताच विजापूरच्या आदिलशहाला परस्पर धक्का बसला. जशास तसे वागण्याला शिवाजीनं विचार केला आणि तडजोडीने त्याला दिलेले किल्ले मोगलाला पुन्हा फिरून सर करण्याला प्रारंभ केला. जी जी
प्रारंभ केला जी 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 प्रारंभ केला जी जी जी.
वीस वर्ष परके सत्तेशी सामना देऊन महाराष्ट्राचा मुलूक शिवाजीनं घेतला जिंकून. स्वराज्याचे स्वप्न साकार झाले मानून जी जी.
झाले मानून जी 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 झाले मानून जी जी जी.
शिवाजीच्या राज्याभिषेकाला शास्त्र निपुण भारत बुला अशा गागा भटाने आपुला संपूर्ण पाठिंबा दिला आणि सांगितले सर्वाला चार यवनी पातशाहीला शिवाजीनं सुरुंग लावला. असा मराठा राजा आपुला छत्रपती झाला पाहिजे महाराष्ट्राला महाराष्ट्राला. ऐकून विरोधकांचा विरोध विरघळला जी जी जी.
विरोध विरघळला जी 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 विरोध विरघळला जी जी जी.
रायगडावर अष्टप्रधानांनी वैदिक ब्राह्मणांनी वेदोक्त मंत्रांनी अभिषेक केला शिवाजी राजास. विजापूर इंग्रज पोर्तुगीज खास प्रतिनिधी हजर समारंभास जी जी जी.
समारंभास जी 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 समारंभास जी जी जी.
शिवशक सुरू झाला राज्याभिषेकाला अनाध्यानाला अशा शिवछत्रपती चरणास मुजरा त्रिवार करून समयास शाहीर संगीता गाते कवनास जी जी जी.
गाते कवनास जी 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 गाते कवनास जी. प्रौढ प्रताप पुरस्सर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. हर हर महादेव हर हर महादेव हर हर महादेव.
धन्यवाद.